अमेरिकेने आपली सर्वात महागडी आणि ultra modern warship US Gerald R Ford launch केली आहे. यासाठी जवळपास 83,928 कोटी रुपये खर्च झाल्याची माहिती सांगितली जात आहे. ही जगातील सर्वात महागडी वॉरशिप असून हिच्या फ्लाईट डेकचा आकार हा 5 एकरचा आहे. या ठिकाणी जवळपास 75 एअरक्राफ्ट एकावेळी उभे राहू शकतात. युद्धावेळी रोज 220 उड्डाणे या शिपवरून होऊ शकतील. ह्या वॉरशिपचं लॉन्चिंग 2 वर्ष उशिरा झाल्याने हिचा खर्च 16,000 कोटींनी वाढला आहे. america जवळपास अशा 3 वॉरशिप बनवत आहेत. त्या 2020 आणि 2025पर्यंत लॉन्च होतील. या वॉरशिपचं एकूण वजन 1 लाख टन आहे, जे अमेरिकेच्या लिबर्टी पुतळ्याच्या 225 टन जास्त आहे. ह्या वॉरशिपमध्ये 1 लाख फूट वायरचा वापर झाला आहे, जो पृथ्वीपासून स्पेस स्टेशनच्या लांबीपेक्षा 10 पट अधिक आहे. 1106 फूट लांब असलेली ही वॉरशिप 256 फूट रुंद आणि 250 फूट उंच आहे. 4460 कर्मचारी ह्या वॉरशिपवर राहू शकतील. तसेच 75 क्रू मेंबरची राहण्याची सोय ह्या वॉरशिपवर केली जाणार आहे. ह्या वॉरशिपवर एकूण 15,000 जणांचं जेवण एका वेळी बनवता येऊ शकणार आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या आक्रमक धोरणापुढे ह्या वॉरशिपची अमेरिकेला किती गरज लागेल हे येणारा काळच सांगू शकेल. ही वॉरशिप वापरण्याची वेळ अमेरिकेवर येऊ नये, जर आल्यास ती वेळ तिसऱ्या महायुद्धाची सुरुवात असेल हे नक्की. PCMC news report.